तर मुंबईतील प्रवाशांवर भाडेवाढीची टांगती तलवार असणार आहे. टॅक्सी भाडं चार रुपयांनी तर रिक्षाचं भाडं हे तीन रुपयांनी प्रति किलोमीटर वाढण्याची शक्यता आहे. मुंबईतील टॅक्सी आणि ऑटोरिक्षा संघटनांनी वाढत्या खर्चाचा दाखला देत भाडेवाढीची मागणी केली आहे. खटुआ समितीच्या शिफारशींचा दाखला सुद्धा देण्यात आलाय. टॅक्सी आणि ऑटोरिक्षा संघटनांची मागणी ही मान्य झाल्यास ऑटोरिक्षाचं किमान भाडं हे तेवीस रुपयांवरून सव्वीस रुपये होऊ शकतं. टॅक्सीसाठी चार रुपयांची वाढ केल्यास किमान भाडं अठ्ठावीस रुपयांवरून बत्तीस रुपये होईल. तर प्रवाशांकडून ऑनलाईन ॲपचा वापर केला जात असल्यानं टॅक्सी व्यवसाय धोक्यात आलाय आणि तसंच मुंबईमधील टॅक्सीच्या संख्येत घट होत असून रिक्षा आणि टॅक्सी यांच्या देखभाल दुरुस्तीचा खर्च अव्वाच्या सव्वा वाढलाय. त्याचबरोबर इंधन दरात वाढ होते. ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी रिक्षाचा दर एकवीस रुपयांवरून तेवीस रुपये तर टॅक्सीचा दर हा पंचवीस रुपयांवरून अठ्ठावीस रुपये करण्यात आला होता. रिक्षासाठी दोन रुपये आणि टॅक्सीसाठी तीन रुपये भाडेवाढ मंजूर करण्यात आली होती. या भाडेवाढीचा फटका आता प्रवाशांना बसण्याची चिन्ह आहेत. मुंबईकरांवर भाडेवाढीचं संकट आता कोसळू शकतं. टॅक्सी आणि रिक्षाचं भाडं वाढण्याची वाढवण्याची मागणीही करण्यात आली. टॅक्सीच्या भाड्यात प्रति किलोमीटर चार रुपये भाडेवाढीची मागणी करण्यात आली आहे, तर रिक्षाच्या भाड्यात प्रति किलोमीटर तीन रुपये भाडेवाढीची मागणी करण्यात आली. वाढत्या खर्चाचा दाखला देत संघटनांनी भाडेवाढीची मागणी केली आहे. मागणी मान्य झाल्यास टॅक्सीचं किमान भाडं अठ्ठावीस रुपयांवरून बत्तीस रुपये इतकं होणार आहे, तर रिक्षाचं किमान भाडं हे तेवीस रुपयांवरून सव्वीस रुपये होण्याची शक्यता आहे.